आज काय स्पेशल? आजचा दिवस खूप खास आहे. तर आज आमच्याकडे मस्त अशी खेकडीसुद्धा आलेली आहेत आणि मस्त आज मी खुशकीसूत गव्हाच्या कापण्या बनवणार आहे. आषाढ Special रेसिपी आहे. तर सकाळी आधी लवकर उठून घराची क्लिनिंग केली. श्रावण महिना लागतो तर म्हटलं घर स्वच्छ करून घ्यावं. मस्त सेटसुद्धा झाले आणि इकडे आमचं जेवणसुद्धा रेडी आहे. बोंबील फ्राय आहे. आणि संध्याकाळी आम्ही गेलो थोडं मार्केटमध्ये. मार्केटमध्ये एक वस्तू घेतली आणि तिकडून आम्ही गेलो ऊसाचा रस प्यायला. उर्वीला कॉम्प्लिमेंटरी म्हणून बिना बर्फाचा त्यांनी छोट्या ग्लासमध्ये असं रस दिला, पण तिला तो नसून तिला आमच्याकडचाच रस प्यायचा होता. चल चलो बाय. आता इकडून आम्ही निघून घरी जाणार आहोत. आणि त्यानंतर मस्त डाळ भाताला कुकर लावून घेते आहे. आणि त्याचसोबत आज पावभाजीचा मेनू आहे. आज बाबा येणार आहेत काहीतरी खास अशी वस्तू घेऊन, तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर त्याआधीही मस्त डाळ भाताला कुकर लावले, सोबत त्यांना भाज्या कट करून ठेवायला सांगितलेत. तर हे बघा, पावभाजीसाठी भाज्या घेतल्यात आणि फ्रोझन मटर मी खूप आधी करून ठेवला होता, तोसुद्धा घेऊन मस्त कुकरमध्ये ही भाजी सगळी लावून घेते. तर आता कापण्यांची सुरुवात करते आहे. आधी गूळ आणि पाणी उक गरम करायला ठेवते आणि मस्त गव्हाचं पीठ, त्यामध्ये थोडं बेसन, सुंठ पावडर, बडीशेपची पावडर, मीठ हे सगळं मिक्स करून पीठ मळून घेणार. सोबतच तेलाचं मोहनसुद्धा घेणार आहे गरम करून. अशा प्रकारच्या ह्या कापण्या तयार करून घेणार आहात. म्हटलं बाबा आले तर त्यांनासुद्धा गावाला काहीतरी द्यायला पाहिजे, ते आमच्यासाठी घेऊन येतात, म्हणून म्हटलं हे आज कापण्या कराव्यात. तर इथे पीठ मळून झालं आहे, भाजीसुद्धा कुकरमध्ये तयार करून घेतली आहे, डाळ भात झाले. आणि हे बघा पावभाजी मस्त उकळती आहे, छान अशी झाली आहे. आणि सोबतच इथे आम्ही ही मांडणी लावून घेतली. असे कुकर आणि मोठे डबे ठेवायला ट्रॉलीमध्ये जागा होत नव्हती, त्यामुळे इथे मांडणी लावली आहे. आणि मी किचनमध्ये काम करत असले की उर्वीची लुडबुडी झालीच पाहिजे. तर आता सगळं जेवण झालं आहे, तर आता ह्या कापण्या तयार करून घेते. मस्त लाटून त्याच्यावरती खसखस लावून घेतली आहे आणि असे काप करून घेतले आहेत. आणि हे मिस्टरांचं काम आहे तळणीचं, चॉपिंगचं आणि तळायचं काम मस्त करतात. सोबतच पावसुद्धा गरम करणार आहे. तर इथे संध्याकाळ झाली आहे, बाबासुद्धा आले आहेत गावावरून. आई आल्या नाही आहेत, आई नंतर येणार आहेत. तर बाबा आम्हाला स्पेशल अशी वस्तू द्यायला आले. ती बघा उर्वी पुढे पुढे पुढे. तर मस्त त्यांनी खेकडी आणली आहेत. तर उद्या खेकडीचा मेनू आहेच. आज आम्ही पावभाजी खाऊन एन्जॉय करतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात. बाय.